आणि विखे पाटलांनी काय करायचं? विखे पाटलांनी कारखान्यासाठी कर्ज काढायचं, ते कर्ज बुडवायचं आणि पुन्हा सरकार दरबारी लोटांगण घ्यायचं, मोठं पॅकेज कारखाना कारखान्यासाठी सरकारकडनं घ्यायचं आणि पुन्हा ते कर्ज बुडवायचं आणि तोच पॅकेजचा पैसा पुन्हा निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात आणायचा. याच्या पलीकडे विखे पाटलांनी काय केलंय? विखे पाटलांनी काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या काँग्रेसमध्ये हयात घालवली, ते अजून दुसऱ्या पक्षात होते, आता पुन्हा भाजपमध्ये गेले. म्हणजे स्वतःची कारखानदारी वाचवण्यासाठी किंवा स्वतःचं राजकारण वाचवण्यासाठी लोटांगण घालण्याचं काम विविध पक्षांच्या याच्या खाली ते करतायत. त्यामुळे विखे पाटलांना शेतकऱ्यांवर बोलण्याचा काही एक अधिकार नाहीये आणि कायम त्यांची भूमिका ही शेतकरी विरोधी राहिलेली आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बाबतीत वक्तव्य करून त्यांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. अरे तुम्हाला देता येत नसेल तर देऊ नका, पण किमान आमच्या जखमेवर मीठ तरी चोळू नका. भीक नको पण कुत्रा आवर अशी म्हणायची वेळ आलेली आहे. विखे पाटील जे बोलले हे सरकारमधल्या मना मंत्र्यांच्या किंवा नेत्यांच्या मनातलं जे आहे, पोटातलं त्यांचं ओठावर आलेलं आहे. हे कसे शेतकरी विरोधी आहेत. त्यामुळं आज शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची का वेळ आली याचं चिंतन सरकारमधल्या लोकांनी केलं पाहिजे. सरकारने सोयाबीन कापसाला भाव दिला नाही, शेतीमालाच्या भावात तुम्ही आम्हाला लुटलं म्हणून आम्ही कर्जबाजारी झालो आणि कर्जमाफी कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे, तो घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. या पद्धतीने वक्तव्य करून शेतकऱ्यांचा रोष विखे पाटलांनी ओढून घेतलेला आहे. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची राधाकृष्ण विखे पाटलांनी माफी मागितली पाहिजे.